कम्प्युटर बेस्ड एक्झाम होती, 2 दिवसात झाली, पण निकाल अजून काही लागला नाही. सरकारी यंत्रणा झोपली आहे का? की निकाल कुठे काही सॉफ्टवेअरमध्ये अडकला आहे का? काही स्कॅम किंवा घोटाळा किंवा काही मॅन्युअली या सर्व्हरमध्ये किंवा या परीक्षेच्या या यंत्रणेमध्ये काही इंजेक्ट केले जातात का? डमी स्टुडंट्स इंजेक्ट केले जातात का? या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की निकाल लागण्या अगोदर ही जी परीक्षा मंडळ आहे आणि सरकार आहे यांचा एक्झॅक्टली प्रोसेस आणि टाईमलाईन तुम्हाला मी समजून सांगणार आहे. म्हणजे ही जी परीक्षा होण्यापासून ती रिझल्ट लागण्यापर्यंतची प्रोसेस आहे ही डिकोड करणार आहे. आणि ह्या ज्या कम्प्युटर बेस्ड एक्झाम होतात यामध्ये Normalization नावाचा एक हिडन गेम आहे, तो पण आपण काय करणार आहोत या आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर परीक्षा ते स्टेप बाय स्टेप प्रोसेस, सरकारी परीक्षेचा निकाल उशिराने का लागतोय, स्पेशली कम्प्युटर बेस्ड ज्या आहेत ना तर त्या का लागतो उशिरा, हे आपण समजून घेऊ. बघा, सगळ्यात अगोदर ना <clears throat> तुमचे परीक्षेचं आयोजन होतं. परीक्षेच्या आयोजनाच्या अगोदर तुमचे पेपर जे आहेत ना तर ते पेपर सेट होतात. जसं की महाराष्ट्रातून डिफरंट डिफरंट शिक्षकांना अप्रोच केला जातो मंडळाद्वारे, आयोगाद्वारे, की तुम्ही या वर्षीचे हे हे पेपर काय करा, सिलेक्ट करा. मग ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीने क्वेश्चन पेपर जे आहेत PYQचा अगेन ते सहारा घेतात आणि त्या प्रकारचे सिमिलर किंवा काही जसे तसे उचललेले PYQ exam म्हणजे परीक्षेसाठी प्रश्न बनवतात आणि आयोग आणि मंडळाकडे पाठवतात. नंतर आयोग यांचं एन्क्रिप्टेड फॉर्म बनवतं. एन्क्रिप्टेड फॉर्म म्हणजे काय की असा डेटा असतो तो की जर कुणी कोणाच्या मोबाईलवर फॉरवर्ड केला, कोणत्याही याच्यावरती ओपन करायचा प्रयत्न केला तर तो सहजासहजी ओपन होत नाही. त्यासाठी की विशेष प्रकारचं सॉफ्टवेअर लागतं आणि त्या सॉफ्टवेअरमध्येच तो क्वेश्चन जे आहे तर ते ओपन होतात. म्हणजे या ठिकाणी मी शासनाच्या बिहाफमध्ये एवढं म्हणू शकतो की हे जे पेपर आहेत ना तर हे एन्क्रिप्टेड फॉर्ममध्ये असतात, हे सहजासहजी लीक होत नाहीत. ठीक आहे, तर हे क्वेश्चन पेपर सगळ्या सिस्टमशी जोडलेले असतात आणि ज्या दिवशी तुमचा एक्झाम होतो, ही कुठं होते एक्झाम तुमची सेंटरवर होते. नंतर तुमचा लॉग इन आन्सर डेटा जो आहे ना तो सेव्ह केला जातो. आता तुमचा पेपर सुरू झाला, पेपर सुरू झाल्यानंतर तुम्ही जे जे काही ऑप्शन्स क्लिअर केलेले असतील तर तिथे काय होतं ते सेव्ह केलं जातं. पाठीमागची यंत्रणा पण भरपूर काम करते की तिथं लाईट नको जायला, काही गोंधळ नको व्हायला, सगळ्या गोष्टी सर्व्हर वगैरे काय व्यवस्थित असायला पाहिजे, यासाठी यंत्रणा ही काम करत असते 24/7. हे काही सोपं आणि एका माणसाच्या भरोश्यावरचं काम नाही आहे, ह्यामुळे या गोष्टीला थोडासा वेळ लागतो. आणखी पुढे आपण पाहणार आहोत की काय काय प्रोसेस होणार आहे. आता तुम्ही समजा कुठले कुठले प्रश्न सोडवले, कुठले नाही सोडवले, कोणते स्किप केले, जर त्या प्रश्नांना काही निगेटिव्ह मार्किंग असेल की नाही, निगेटिव्ह मार्किंग सुद्धा कॅल्क्युलेशन करणं हा देखील एक महत्त्वाचा भाग आहे. पुढे पाहूयाच आपण तो. आता परीक्षा संपल्यानंतर काय आहे की सगळ्यात महत्त्वाचं प्रोव्हिजनल अँसर की जे आहे ना तर ते मंडळाला तयार करावं लागते. मग ती काय होते, अँसर की प्रसिद्ध होते प्रोव्हिजनला, ती फायनल नसते. नंतर मग काही विद्यार्थ्यांना अडचणी असतात की या एक्झाममध्ये हा हा प्रश्न जो आहे तर तो नसायला पाहिजे किंवा हा प्रश्न चुकीचा आहे, अशा प्रकारच्या काही हरकती विद्यार्थी घेतात आणि मग त्या हरकतीवरती ऑनलाईन सिस्टम जे आहे त्याच्यावरती त्यांना ऑब्जेक्शन टाकावे लागतात आणि याचा वेळ साधारणतः 3 ते 7 दिवस, 8-10 दिवसापर्यंत असतो. एक्झाम झाल्यानंतर तुम्हाला 8 ते 10 दिवसात तुम्हाला जे प्रश्न असेल त्याच्यावर ऑब्जेक्शन घेण्यासाठी वेळ मिळतो. म्हणजे परीक्षा झाल्यानंतर तुमचे 8 ते 10 दिवस त्याच्यात गेले. नंतर अँसर की जी आहे ना तर ती रिव्ह्यू करते एक कमिटी. जी अँसर की प्रोव्हिजनल बनवलेली आहे आदर्श, तर त्यावरती आणखी कमिटी बसते की कदाचित होऊ शकतं असं की एखाद्या प्रश्नाचं उत्तर चुकीचं असू शकतं आणि ते जर विद्यार्थ्यासमोर गेलं तर तो कन्फ्युजन नको व्हायला म्हणून ती कमिटी काम करते. सब्जेक्ट एक्सपर्ट असतात आणि सगळे जे काही विद्यार्थ्यांनी ऑब्जेक्शन घेतलेले आहेत ते मॅन्युअली तपासले जातात. जे काही विद्यार्थ्यांचे ऑब्जेक्शन आहेत ना तर ते मॅन्युअली प्रत्येक जे काही सब्जेक्ट एक्सपर्ट आहे तर त्यावरती मॅन्युअली विचार करतात आणि नंतर मग फायनल अँसर की जी आहे ना तर ती प्रसिद्ध होत असते. आणि आता या कम्प्युटर बेस्ड एक्झाम आहे ना तर यामध्ये नॉर्मलायझेशन ही जी प्रक्रिया आहे ना तर ही होणार आहे. आता नॉर्मलायझेशन म्हणजे काय की जर समजा वेगवेगळ्या शिफ्टमध्ये पेपर होत आहेत, बरोबर, एकाच पेपर सगळ्यांना तर ऑफकोर्स होणार नाही, कारण शिफ्ट 1मध्ये पेपर आला आणि तो जर बाकीच्यांना सांगितलं तर ऑफकोर्स सगळ्यांना काय होईल की सेकंड शिफ्टवाल्यांना जास्त मार्क पडतील, राईट. त्यामुळे काय आहे की हे जे अल्गोरिदम आहे ज्यामध्ये क्वेश्चन बँक सगळं टाकलेलं असतं एन्क्रिप्टेड फॉर्ममध्ये, ते सगळे डिस्ट्रीब्यूट होतात. मग कधी कधी काय होतं की 10 दिवस समजा जर पेपर चालला असेल तर पहिल्या दिवसाचा, दुसऱ्या दिवसाचा, तिसऱ्या दिवसाचा असा वेगवेगळे प्रश्न तयार होतात अल्गोरिदमने. आणि मग त्यामध्ये काय होतं की कधी कधी एखादा पेपर हार्ड निघू शकतो, कधी एखादा पेपर सोपा निघू शकतो. आता पेपर सोपा कोणता आणि अवघड कोणता हे कशाहून ठरणार, त्या दिवशीच्या एक्झामला जेवढे विद्यार्थी होते त्यांच्या मार्कांचं ॲव्हरेज कॅल्क्युलेट केलं जातं. जसं की एखाद्या दिवशी जर हार्ड पेपर असेल तर त्या दिवशीचा जो रिझल्ट असेल किंवा त्या पोरांचे जे मार्क असतील तर ते काय होतील की कमी लागतील. जर एखाद्या दिवशी जर सोपा पेपर असेल तर ऑफकोर्स त्या मुलांचे मार्क्स वाढतील. मग हे दोघांचे मार्क्स त्या तर ते समान करण्याची पद्धत जी आहे याला नॉर्मलायझेशन म्हटलं जातं. UK आणि USA मध्ये याच प्रणालीवरती सध्या काय आहे की नॉर्मलायझेशन ही प्रणाली तिथे चालू असते. आणि डिफिकल्टी लेवलनुसार काय आहे की अँसर्स चेक होतात आणि त्यांचे मार्क्स वाढले जातात. म्हणजे मोटामोटी सोप्या शब्दात सांगायचं असेल की जर कोणाचे मार्क्स कमी असतील तर त्यांचे वाढण्याचे चान्स असतात आणि जर कोणाचे मार्क्स जास्त असतील तर त्यांचे कमी होण्याचा त्यांना काय असतो एक स्लाइटली चान्स म्हणता येईल असू शकतो. ठीक आहे. Then final mark calculation होतात.
फायनल मार्क्स जे आहेत ना, तर ते सगळ्यांचे कॅल्क्युलेशन होतात. आन्सर कीनुसार त्यांचे मार्क्स मोजले जातात. निगेटिव्ह मार्किंग आहे की नाही हे देखील चेक केलं जातं. जर निगेटिव्ह मार्किंग असेल तर त्यामध्ये आणखी फार कॉम्प्लेक्स प्रकारचं कॅल्क्युलेशन होतं, ते अल्गोरिदमद्वारेच हे काय होतं, सॉल्व्ह केलं जातं. म्हणून यासाठी वेळ लागतो. नंतर मग फायनली Merit list लागते. निकाल जाहीर व्हायच्या अगोदर हे बॅक ऑफ the mind किंवा ते ही जी बॅकग्राऊंडची ही जी प्रोसेस आहे ही चालू असते. नंतर Merit list लागते, नंतर कॅटेगरी वाईज लिस्ट लागते आणि टाय ब्रेकर नियम लागू होतो. टाय ब्रेकर नियम म्हणजे काय की समजा दोन विद्यार्थी आहेत, दोघांनाही सेम मार्क आहेत, मग अशा वेळेस टाय ब्रेकर रूल लागू होतो. म्हणजे ज्यामध्ये ज्यांचं वय जास्त असेल त्या मुलाला अगोदर प्रेफरन्स दिला जातो किंवा मग अल्फाबेटिकली ऑर्डरने नावाचं आणि आडनावाचं जे अल्फाबेटिकल ऑर्डर आहे त्यानुसार जो विद्यार्थी पहिला येईल तर त्यांना अगोदर काय होतं की चान्स दिला जातो. हा टाय ब्रेकरचा रूल आहे. Then result generation होतं. नंतर काय होतं, रिझल्ट फाईल जनरेट केल्या जाते. हा मॅन्युअली होत नाही, हा सगळा भाग जो आहे हा कम्प्युटराइज्ड प्रणालीने होतो. PDF फॉर्मॅटमध्ये डेटा तयार करणे, नंतर नाव, रोल नंबर, मार्क यांच्यासह काय होतं की ही जी फाईल आहे ही जनरेट होते. नंतर ही इंटरनल रिव्ह्यू आणि अप्रुव्हलसाठी जाते. इंटरनल रिव्ह्यू होतात की खरोखर हे 2-3 वेळेस चेक होतात की खरोखर विद्यार्थ्यांचे मार्क व्यवस्थित आहे का, कारण ही सगळी ट्रान्सपरंट प्रणाली जी आहे तर ती असायला हवी, म्हणून यासाठी रिव्ह्यू होतात आणि रिव्ह्यू झाल्यानंतर याचं अप्रुव्हल देखील होतं. अप्रुव्हलसाठी वरिष्ठ अधिकारी, रिक्रुटमेंट बोर्ड जे आहेत ते गव्हर्नमेंटला मंजुरी मागतात आणि त्यांना मंजुरी देखील मिळते. आणि नंतर वेबसाईटवर रिझल्ट काय होतो, अपलोड होतो. नंतर मग फायनल PDF म्हणा वेबसाईटवर टाकली जाते आणि सोशल मीडियावरती काय आहे की याची घोषणा केली जाते की बाबा आता ही जी प्रोसेस आहे ही सगळी संपलेली आहे आणि नंतर जे जे विद्यार्थी असतील त्यांना अभिनंदन येतं आणि त्यांची जॉईनिंग होते. आणि त्यापैकी जर काही विद्यार्थी असे असतील की त्यांना ती नोकरी कदाचित त्याच्यापेक्षा मोठी नोकरी मिळाली असते, म्हणून या एखाद्या नोकरीसाठी ते काय करतात की आपला अर्ज मागं घेतात, मग ती जागा रिकामी राहते. मग त्यामध्ये काही वेटिंग लिस्ट देखील असते, तर त्या वेटिंग लिस्टमधील त्या मुलांना काय होतं की काहींना चान्स दिला जातं. मग बरेचसे काही रिटायर होणारे असतात, काहींचं समजा निधन होत असेल तर अशा वेळेस ते मुलं त्या वेटिंग लिस्ट यादीतून काय केले जातात, त्या भरतीसाठी पात्र केले जातात. ठीक आहे. तर उशीर का होतो टेंटेटिव्हली समजायचं म्हटलं तर हजारो हरकती असतात. ऑब्जेक्शन जे आहेत ना तर ते हजारो ऑब्जेक्शन असतात. 10 दिवसामध्ये ऑब्जेक्शन जेवढे करायचे तेवढे येतात, पण ते ऑब्जेक्शन मॅन्युअली चेक करायला खूप वेळ लागतो, म्हणून उशीर होतो. Normalization आणि अल्गोरिदम. Normalization जे होतं ना तर ही फार किचकट कॉम्प्लेक्स प्रोसेस आहे आणि सिक्युरिटी वगैरे या गोष्टीचा देखील चेक केला जातो. म्हणजे त्या अनुषंगाने अल्गोरिदम देखील चेक करतो की यामध्ये काही ब्रीच वगैरे आहे का, तर हे सगळं काही चेक होतं आणि अप्रुव्हल आणि डेटासाठी तपासणी होते आणि नंतर मग गव्हर्नमेंटशी कोऑर्डिनेट करून वेळ उशीर वगैरे होणं या साहजिक गोष्ट आहे. तर अशा पद्धतीने सरकार जे एक्झाम घेतं त्यामागे जी यंत्रणा काम करते, तर निकाल उशीर होण्यासाठी कधी कधी त्या यंत्रणेमध्ये देखील कधी कधी काय म्हणतात की मिसकम्युनिकेशन किंवा काही तांत्रिक बिघाडामुळे देखील कधी कधी लांबल्या जातात. आता जे येणारे महिला व बाल विकास आहे किंवा बाकीचे 3-4 आपल्या फूड अँड ड्रग्सचे रिझल्ट आहेत, तर ते बाकी आहेत. तर मला वाटतं की 7 जून ते 15 जूनच्या दरम्यान यांचे निकाल येणे अपेक्षित आहे. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा अँड यासारख्याच आणखी टेक्निकल बाजू समजून घेण्यासाठी, ट्रान्सपरंट पद्धतीने समजून घेण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा. This is all for this video. I'll see you soon in the next video. Till then, bye bye.